नमस्कार यंदा मकर संक्रांत कधी आहे जाणून घ्या आणि काळ्या रंगा नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत या दिवशी सूर्यदेव राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते हा उत्सव साजरा हा सण उत्सव साजरा केला जातो वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली आहे यावेळी सकाळी आठ वाजून पंचान्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं जाणून घ्या या व्हिडिओमध्ये हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे या दिवसापासून सूर्य दक्षिणातून उत्तराणायाकडे सरकतो मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते असा समज आहे मकर संक्रांती शुभ मुहूर्त मकर संक्रांतीच्या दिवशी गंगे स्नान करून दान केल्यानुसार यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी केली जाणार या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन पासून आणि सुरू होईल आणि संध्याकाळी पाच ते चाळीस पर्यंत चालेल काळ्या रंगाचं महत्व मकर संक्रांती दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे काळा रंग हा अशुभ नाही सौभाग्याचं लिहिण मंगळसूत्राच्या रंगही काळाच असतो मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते या दिवसापासून दिवसाला दिव... वाढायला सुरुवात होते काळोख्या रात्री काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वसरी नेसून निरोप दिला जातो दुसरा महत्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वसराचा रंग काळा रंग हा उष्णता शिवसून घेतो मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते थंडीच्या दिवसात शरीर उबदार राह म्हणून मकर संक्रांतीच्या काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे म्हणून तीळ गुळ घेण्याची प्रथा आहे पडली आहे वर्षभरात कुणाशी वर्णन झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळ घेऊ गुळ घेऊ क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक फॉर वॉचिंग श्री स्वामी समर्थ